माधुरी, झाला का जावाईसोबत बोलून? नाही ना मम्मी. बापा, तू तर खूप वेळची आली ग. हां, फोन लावते म्हणून आली, पण फोन लागत नाही आहे ना, दिमाग खराब झाला माझा. अरे, तर नाही लागत आहे तर नंतर लावशील ना. चल ना, जेवण करायला चल ना. चल पटकन चल, उपवास सोडायचा आहे की नाही? हो ना मम्मी, सोडायचा आहे ना. मग चल बापा. हां, नैवेद्य वगैरे देऊन आली मी गाईला. एक तर मी दिवसभराचाच उपवास पकडते, पण तुझ्या सासूबाईने म्हणलं की आम्ही दुसऱ्या दिवशी सोडतो म्हणून, तर मग मी म्हटले मी पकडते, मी कशाला रात्री सोडू, म्हणून मी काही सोडली नाही उपवास. मम्मी, तर तू सोडायला पाहिजेत होता ना उपवास. तू दरवर्षी सायंकाळी सोडते ना उपवास, मग यावर्षी कशाला पकडून ठेवली? आता आपल्या गावच्या पण अर्ध्या बाया सायंकाळी सोडतात आणि अर्ध्या बाया दुसऱ्या दिवशी सोडतात उपवास. काही समजतच नाही बापा. याच्यात का समजायचं आहे मम्मी, तू दरवर्षी जशी पकडते तसंच पकडायला पाहिजे, सायंकाळी सोडून द्यायला पाहिजे. काही नाही होत, काही नाही होत. उपवास केल्याने चांगला आहे, भगवानाच्या नावाने काही नाही होत. आणि सवय आहे ना मला, गौरी वगैरेचाही उपवास पकडते ना, एकादशा वगैरे पकडते, काही नाही होत. बरं नाही वाटलं असतं ना? हं? मी जेवण केली असती, तुम्ही दोघी आज उपवास सोडले असते, बरं नाही वाटलं असतं. म्हणून मी म्हटली मी पण तुमच्यासोबतच सोडीन. काहीच नाही वाटत उपवास पकडल्याने. पण तू जेव्हा लहान होती ना तेव्हा खूप करत होता मला उपवास. दूध वगैरे पेत होती, हं? असं वाटत होता की आता उपवास पकडावाच नाही, चक्कर येत होते नुसते. मग सोडली का नाही तर मम्मी उपवास? हं? चक्कर येत होते तर सोडायला पाहिजे होता ना. तुटला तरी बाप्पा माझा उपवास. मंगळवार पकडत होती ना, दर मंगळवारी उपवास राहत होता मला. तू सामावल्यानंतर माझा मंगळवार सुटला. मग अशीच पकडली होती उपवास तर चक्करच येत होता. मग डॉक्टरांनी म्हटलं की उपवास नका पकडू, खात जा म्हणून. मग माझी सासूही म्हणायला बसली, हं? नाही जमत तर कशाला पकडते. तर बापा मग मला सोडावा लागला मंगळवार. पण हे करते आता मेन मेन उपवास. मम्मी, ते माझी मैत्रीण ग पल्लवी. हां हां, पल्लवी कुठं आहे ते? ते ना सासरीच आहे आपल्या. तर ते म्हणत होती मला पहिली वटपौर्णिमा आहे तर तू माहेरी गेली का म्हणून, हां सासरीच करावी लागते म्हणून. हो, तर तिच्या लग्न मागेच झाला ना, तिसऱ्या महिन्यामध्येच झाला ना, तर ती माहेरी गेली असेल ना. लग्नानंतरची पहिल्या पौर्णिमेला माहेरी राहावं लागते. कुणी कुणी जर माहेरी नाही गेले तर मग काय करतात, गावातच कोणी राहिले रिश्तेदार वगैरे तर त्यांच्या घरी नेतात पौर्णिमेच्या दिवशी. पण पौर्णिमेच्या दिवशी ते सासरी ठेवत नाही मुलीला. हो का मम्मी? हो, तशी म्हणत होती वगैरे, ती पूजा वगैरे केली म्हणे. आणि मग 4 वाजे तिची मावस बहीण आहे तिथं, तर ते आली होती म्हणे घ्यायसाठी, तर त्यांच्या इथं आता आहो म्हणे थांबली. पाय म्हटली ना मी, पहिली पौर्णिमा अंगावर नाही जाऊ देत. आता चल लवकर चल, मग अजून साडी वगैरे घ्यायसाठी जायचं आहे ना तुझ्या सासूबाईला, आणि तूही आपल्या पसंतीची घेऊन घेशील. मम्मी, आताच घेईन का मी पण? हं, थांबणार आहे ना मी आता. आताच जा म्हणते का मला? नाही नाही माधुरी, आता जा म्हणत आहे का मी तुला? पागलसारखी गोष्ट करते.
मी म्हणते की साडी घेशील तर ब्लाऊज शिवायला टाकायला बरं होईल ना, म्हणून म्हटली बा तूही आपल्या पसंतीची साडी घेऊन घेशील. तू तर भलतीच समजते काही ना बाई. नाही आई, मजाक केली ना, मजाक केली. चल उठ बापा आता, तू उदास नको राहू इथं बसून. आता फोन नाही लागला तर नंतर लावशील. मम्मी तुझ्या जावयाने म्हटलं होतं ना मला फोन करशील म्हणून, नाही तर माहेरी गेल्यावर विसरून जाशील म्हणत होते. <laughs> माझी वेडाबाई, काही विसरत नाही कोणी कोणाला. आता फोन लागत नाही आहे तर तू का करशील? हां, फोन आल्यावर त्यांच्या मन सांगशील ना तू की मी फोन लावली, लागला नाही म्हणून. काय झालं माधुरी, कशाला बसली अशी? मला वाटते तुमच्या मायलेकीच्या काही सिरियस गोष्टी सुरू आहेत. जाते मी, करा करा तुम्ही. अहो नाही नाही नंदाताई, आम्ही तशा काही मायलेकी गोष्टी सांगत नाही. बघा ना तिला समजावा ना, माधुरीला समजावा. ते जावयांना फोन लावून राहिली, फोन लागत नाही आहे तर उदास बसली आता. तेच म्हणत होती मी की आता नाही लागत आहे तर नंतर लावशील बा म्हणून, आता चल जेवण करायला म्हणून. अहो बापा, तुमची मुलगी ना का सांगू बापा, तुमची मुलगी ना मोठ्या लवकर चिंता करते, थोड्या थोड्या गोष्टीच्या टेन्शन घेते. हो हो, आहेच ही तशी. मी पण किती वेळा म्हणते तिला, अशा थोड्या थोड्या गोष्टी मनावर नाही घ्यावा. अहो ताई, तिचा स्वभावच तसा आहे, ती ना आधीपासून तशीच आहे. एक काम कर माधुरी, मेसेज टाकून दे, मी फोन लावत आहे, लागत नाही आहे म्हणून. ते जावई मेसेज बघतील आणि लावतील फोन. आता चल जेवण करायला चल. हो हो, येते ना मम्मी, येते. मेसेज करून घेते आणि येते. आणि जा तुम्ही, मी येते. नाही नाही, तू आता आमच्या समोरच मेसेज टाक आणि चल. 10 मिनिट म्हणशील आणि अर्धा तास इथंच राहशील. मी ताटं वगैरे लावते. नंदाताई घेऊन या तुम्ही माधुरीला. हो हो, जा जा, येते मी, हिच्यासोबतच येते. आई जा ना तुम्ही, करत आहे ना मेसेज, मी येते मग मेसेज झाला करून की. पटकन ये बापा, 5 मिनिटात नाही आली तर मग अजून येईन मी बोलवायला. हो हो, ठीक आहे ना, येते मी, बस 5 मिनिटात येते. चला टाकली आता मेसेज. आता कधी करतात तर फोन माहीत नाही. फोनवर बोलणं झालं असतं तर बरं वाटलं असतं. का झाला असेल बापा, फोन नाही आतापर्यंत आला यांचा तर. माधुरी! हो आले आई आले. मोबाईल सोबतच धरते, इथं नाही ठेवत. मी तिकडे जेवण करायला जाईन आणि फोन येईल तर हा इथंच राहील मोबाईल, तर आवाज नाही येणार. एक काम करते, सोबतच पकडते. दुर्गा काहून अशी बसली तर चुपचाप? अहो काकू, आताच आली ना गावावरून, साडी गिडी चेंज केली ना बसली बापा, कसाच तरी वाटून राहिला आता. आताच आली का गावावरून? हो काकू, आता बस 10-15 मिनिट झाले आली तर. बापा, किती 4 दिवस राहिली का माहेरी? हो काकू, 4 दिवस राहिली ना. आता अशी तर जात नाही, उन्हाळ्यातच जायला मिळते. माझ्या बहिणी आल्या होत्या, बहीण लेकी आल्या होत्या, सगळं मेळ जमते, मग मजा येते राहायसाठी. हो तो तर आहे म्हणा. काकू तुम्ही आणायला गेले होते, कधी आले मग? आम्ही परवाच्या दिवशीच आलो बापा. हो का, कोण कोण आले मग? माधुरी ना अजून इनबाई आली का? हो हो, इनबाई आल्या आहेत ना. असं म्हणजे इकडेचीच वट सावित्री केलं नाही? हो हो, का होते इकडेची केला तर? नाही नाही, काही नाही होत वट सावित्रीला, का होते? आता मी इथं माहेरचीच केली.
काकू, इकडे एकही पाऊस नाही आहे. बापा बापा, माझ्या माहेरी तर एवढा पाऊस आला काही सांगा नको. आम्ही पूजा वगैरे करून आलो बापा आणि थोडा वेळ आराम केला आणि जे 3 वाजेपासून पावसाच्या सुरुवात झाली, पावसाला चांगला 2 तास पाऊस आला, खूप मुसळधार. बाप रे बाप, 2 तास पाऊस आला. हो ना काकू, 2 तास पाऊस आला. इकडे आली तर एकही पाऊसच नाही आहे. हं? हो, तुफान वगैरे होते सुरू, पण काही पाऊस येतच नाही, कोणाकडच्या कोणाकडेच पडते. आता मिरुगाई असाच गेला, आता अर्धडा लागले, 2-3 दिवस झाले. आता थोडासा आला काल, असा जास्त आला नाही. हो हो, दिसला आली तर माझ्या माहेरी तशा बांध्या भरून गेल्या, पहिलाच पाणी तर्री बांध्या भरल्या. बाप रे बाप, खूप आला मग जोरात पाऊस. रे बापा, काही सांगा नको, ते बरसात आहे का काय? हं? झाला म्हटलं, तशी बरसात आपल्या गावी असेल तर माझ्या म्हटलं घराचा होते सत्यानाश. असे बंदर वगैरे कुदले आहेत, साबा म्हटली तर साबला नाही ना काही नाही घराला. असा इकडेच जीव लागत होता माझ्या. मी म्हणलं पाणी आला तर झाला, माझ्या घरात पूर्ण पाणी शिरते. म्हणून बापा आज लवकर तयारी केली आणि आली. मग मग काकू, तुम्ही आणायला गेले होते तर साड्या बिड्या नेसवला का तुम्हाला? हो ना दुर्गा, साड्या वगैरे दिल्या आम्हाला. मग इनबाईचे जेवण वगैरे ठेवले नाही का तुम्ही आपल्या घरी? नाही नाही, आता काल तर उपवासच होता आणि त्या ना रात्रीला उपवास सोडत नाही. आता आज सोडला असतील त्यांनी उपवास. आता आज रात्रीला सांगीन म्हणते जाऊन. असं का, रात्री उपवास नाही सोडत नाही त्या? नाही बाबा, त्या रात्री नाही सोडत, त्या आज सोडणार होत्या. असं म्हणजे आज सकाळी होऊन जाते त्यांच्याच घरच्या पाहुणचार वगैरे. हो, आता का बनवला का नाही कोणाला माहीत. आता त्यांच्या घराकडेच जात होती, सांगून देते म्हटली, मग वावरात जाते, येईन मग 4 एक वाजेकडे वावराकडून. मी म्हणले तुलाही नेईन बा सोबत वावरामध्ये, येशील का तर दुर्गा? नाही नाही काकू, आज तर नाही जमत माझ्या. आता गावावरून आली, आता झाड झूड तशीच आहे सगळं करते. हे आता 2-3 दिवसाचे अजून भांडे वगैरे, हं? माणसांचं काम कसं राहते, करत नाही ना बरोबर. आणि काड्या बिड्याही ठेवायच्या आहेत पाटणवर. काल ठेवली बापा मी, उपवास होता तरी ठेवले का काकू काल? आणि दुर्गा, उपवास होता तर काय झालं, उपवास राहिला तर का काम नाही करत का माणूस? वडाची पूजा वगैरे करून आले, थोडा वेळ आराम वगैरे केले आणि मग तो काळा काळा झाला होता नाही का, तर मी म्हणला पाऊस वगैरे येईल तर या काळ्या ओल्या होऊन जातील. मग पटपट नेऊन ठेवली बापा आणि पाटणवर भरभूर करून टाकले. हाय, नारायणही होता ना घरी. का बनवला तर हिरालाल भाऊनं स्वयंपाक? आता ना मी त्यांचे गंज खोलून नाही बघितली, भात भाजी बनवला की नाही बनवला तेही माहीत नाही आहे मला. आली, चेंज केली नाही इथं येऊन थोडाशी बसून गेली. सुना सुना वाटत होता. हो बरोबर आहे. आम्ही बा परवाच्या दिवशी आला तर आम्हाला असा ना सुना सुना वाटत होता मस्त. एक दिवस कसा गेला, एक दिवस रात्र, हं, काही समजला नाही. आणि माहीत आहे दुर्गा, मस्त माता महाकालीचे दर्शनही केलं आम्ही. हो का काकू? चल तर मग ठीक आहे दुर्गा, हं? आज आपल्या घरचे कामं गिमं आटोपून घे, उद्या येशील मग वावरामध्ये. हो काकू, उद्यापासून येईन ना. चल बापा, झाडझूड करते, नुसता पायाला असा रव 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 कचरा लागून राहिला. हो कर कर, मी जाते आता इंदूच्या घरी.
कुंता बोलवायला गेली नाही ना तू? कोणाला आई? बापा कोणाला म्हणते, माधुरीच्या सासूला ना माधुरीला. हं, बोलवून आणली नाही ना? कधी गेली असती ताई, कालची वट सावित्रीच होती. काल उपासच होता त्यांना आणि रात्री त्या उपवास सोडत नाही सांगत होत्या. आता आज उपवास सोडला असतील त्यांनी, तर आता सायंकाळी वगैरे जाईन म्हणतो सांगायला. हो जाऊन सांगून दे. अन कुंता साडी आहे का तुझ्याजवळ मग द्यासाठी? नाही नाही, माझ्याजवळ तर साडी आहे नाही. त्या आहेत 2-3 पण चांगल्या नाही आहेत. मग आता त्या इनीला बोलवशील आणि मग साडी बिडी देशील नाही का? तू गेली होती तर साडी दिला ना त्यांनी? हो तर साडी घेऊन आणावं लागेल आई, साडी तर नाही आहे माझ्याकडे. मग कधी आणशील तर किती दिवस राहणार आहे? हं, परवाच्याच दिवशी आली, कालचाही दिवस गेला, आजचाही, उद्या जाते का का गावी ते? नाही नाही, अशा कशा जातील? हो तर म्हणून म्हणतो जाऊन सांगून दे, सायंकाळचं जेवण आपल्या घरी करेल. आता हे थोडेसे भांडे आहेत जेवणाचे, ते घासून घेतो मग जातो. कुंता त्या शांताच्या घरी असेल साडी तर विचारून घे ना. हं, मागून घेशील एक ना पैसे देऊन देशील. का माहीत आता आहे का तर विचारावं लागेल बाबा. पिंकीला जाऊन बघ म्हणते. आता पिंकीला कशाला जा म्हणते, शहाणा रूपी तूच जा ना, तूच विचारून घे ना, मग तिकडेच्या तिकडे सांगायलाही चालली जा की रात्री हिचं जेवण आमच्या घरी आहे म्हणून. हो ठीक आहे ना आई, मग मीच चालले जाते.
शांता का करून राहिली?
का झालं जी?
नाही म्हटलं का करून राहिली, वावरात यायचं नाही आहे का?
आता झाडझूड करत होती बापा, हे सोफ्याचे कवर वगैरे धुवून टाकते म्हटले.
आता धुते का पावसामध्ये?
हो पाऊस येऊन राहिला का जी? कुठे पाऊस येत आहे? अहो माधुरीच्या घरी गेला होता चंद्रपूरला, काही सांगा नको बापा. हं, मोठा घर आहे मस्त.
तर का आता पहिल्या वेळेस गेली होती का? मागे तर गेली होती ना तू घर पाहायसाठी?
हो गेला होता म्हणा तेव्हा, पण तेव्हा कुठं थोडा वेळच थांबला ना. आणि असे पडदे बिडदे सगळे चकचक, असा कुठं जारवा बिरवा काही नाही.
म्हणून करून राहिली का आता तू ही साफसफाई? आपल्या कुठं घरी जारवा आहे तर? हा, तू तर त्या दिवशी झाडझूड केली ना?
हो जारवा बिरवा नाही आहे, झाडझूड केली मी, पण हा थोडासे मळल्यासारखे आहेत की नाही तर धुवून टाकते म्हटली. आता काही पाऊस बिऊस येत नाही आहे, पहा आजही थोडीशी ऊनच निघाली आहे.
मग होते ना, पावसाचा मोसम नाही होत का मग? 3-4 वाजले का पावसाचा मोसम होते. राहू दे आता फालतूमध्ये. हं? आता वावरा शेतातले कामं आहेत, आता हे कामं घरचे करू नको. ते रापडीने माती टाकून झाले आहेत, धुरे गिरे सवारायचे आहेत. हं? कमी कामं कमी आहेत का वावरामध्ये?
येतो ना जी बापा, का नाही म्हटली का नाही येत म्हणून? तुम्ही तर असे लागले माझे मागे का मी नाही येत म्हटल्यासारखे लागले बापा कसे तर मागे. चला चला येतो आताच.
चल ना, तर कामं झाली असतील तर चल मग.
काजी बापा तुम्हाला काही समजतच नाही. हं? चल म्हणतात.
का समजत नाही म्हणते? हं? का समजत नाही म्हणते सांग आता. आपण आहोत कास्तकार माणसं, हं? आपल्याला आता वावरा शेतात जावं लागते, कामं आहेत वावरा शेतामध्ये पडले. झाला ना आता 2-3 दिवस घरीच आहे.
बघा हं, मी आपल्या मताने नाही गेली, तुम्हाला विचारली जाऊ का म्हणून आणायसाठी, जा म्हणले तुम्ही. आणि आता कसे बोलून राहिले, 3-4 दिवस झाला घरी आहे.
मग तुला समजायला पाहिजे ना, आता दुसरी बाई राहिली असती पटकन आपले कामं बिमं तोडून वावरात गेली असती.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय आहे, मी वावरात काय येतच नाही का? हं? आता घरचेच कामं झाले आतापर्यंत. आता म्हणलं सरपंच ताईच्या घरी चालली जाते, सांगून देते सायंकाळचं जेवण आमच्या घरी आहे म्हणून, आणि मग तिकडेच्या तिकडे तर वावरात जाते म्हणली.
असं का? मग पहिले काम नाही सांगितली?
आता पहिले कधी सांगितली असती? हं? बोलू दिले का मला? तुम्हीच मार जसे माझ्या मागे लावले, वावरात नाही येत, वावरात नाही येत. नाही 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 म्हणत असाल तर नाही जात सांगायला, मी जाते वावरात सरळ. म्हणाल तर म्हणाल ते इंदू, हं? का नाही बोलवलं माझ्या इनीला शांताबाईना, का करायचं आहे एवढंच तर म्हणेल ना.
पाय शांता, आता मी केव्हा नाही म्हणलो तुला? हा, बोलवायला जायसाठी मी केव्हा नाही म्हणलो तुला? मी फक्त एवढं म्हणलं की वावरामध्ये येत नाही का म्हणून.
हो तर आता बोलवायला जाईन तर अजून वेळ नाही लागेल का?
अरे बाबा, बोलवायला जाना सांगायला जाना मी नाही म्हणतो का? तू हे आता दुसरेच कामं काढत होती ना ते, हा सोफ्याचे कवर बिवर धुवायसाठी, त्याच्यासाठी नाही म्हणलं मी. त्याची आता काही आवश्यकता नाही आहे धुवायची. हा, आता जो अर्जंट काम आहे तो पहिले कर.
झालं का बांधा नांगरून झालं का घरी आले तर तुम्ही?
कुठं तर ट्रॅक्टरच नाही आला वावरात. मग ते 2-3 धुरे सवार सुवार केलो, आता तुरी लावायचे आहेत फक्त. म्हणलं आता जाऊ दे, घरी भूकही लागली.
बापा बापा, सकाळी 3-4 पोळ्या खाऊन गेले तरी तुम्हाला भूक लागली का जी?
किती पोळ्या खाल्लो शांता? आणि त्या रात्रीच्या पोळ्या वाचल्या होत्या, त्या चहासोबत खायला दिली तू.
हो तर का झालं, वाया गेले असते का? हां, आता वावरात जात होते तर खाऊन घ्या म्हटले.
हो तर 3च होत्या ना पोळ्या, 3च तर खाल्लो. आता 11:30-12 होत आले तर जेवणाची वेळ झाली नाही का?
हो हो, देते देते जेवण. या हातपाय धुवून बनवून देते ताट.
तू राहू दे, ताट गीट नको बनवू, मी बनवतो जेवतो, तू जा. हा जा ते सरपंच भाऊच्या घरी ना सांगून दे, तोपर्यंत मी जेवतो, मग सोबत दोघेही जण जाऊ वावरामध्ये.
ठीक आहे, असे म्हणता का मग? ठीक आहे ना, तर जाते मी, तुम्ही करा जेवण. मग म्हणाल नको शांतानं ताट नाही बनवून दिलं काय म्हणून.
ताट बनव ना, जा ना आता.
<laughs> पहा मोठे चालू आहे तुम्ही तर. आताच म्हटलंय जा म्हणून आणि आता म्हणता की ताट बनवून दे ना जा म्हणून.
आता घरी आहे तर बनवून दे ना, नाही राहिली असती तर घेतलं असतो.
हो हो बापा, बनवून देते ताट. हे सोनूचे बाबा ना माझ्या मागे कुरकुरच लावतात. आता का बाई मी वावरात जायसाठी नाही म्हणली का? चल पटकन जाते इंदूच्या घरी ना सांगून देते रात्रीचं जेवण आमच्या इथं आहे म्हणून. बापा ललिता इकडे येऊन राहिली ना. शांताबाई कुठे चालले होते तुम्ही? जात होते या इंदूच्या घरी. असं का, घाईत असाल नाही? हो काहून तर सांग ना तर. नाही म्हटलं कशासाठी चालल्या सरपंच ताईच्या घरी? ते इनबाई आले आहेत ना, तर त्यांचं जेवण सांगीन म्हणते रात्री आमच्या घराकडे, म्हणून जात होती सांगायसाठी. असं का, तुमच्या इथं जेवण आहे का रात्रीचं त्यांच्या?
हो, आता कसा गेला होता हं? आता त्यांच्या इथं थांबला, जेवण बिवण केला, साडी बिडी दिला, तर मग आता म्हणलं आपणही सांगून द्यावा. जा बापा मग. हो जाते मी, पण कशासाठी आली होती तर तू सांग ना तर. आली होती सामानासाठीच, पण आता तुम्ही बाहेर चालले ना, जा मग, मागे येईन मग नंतर. ठीक आहे, तशी करशील मग नंतर येऊन जाशील. आता मी घाईतच आहे, आता दुकानात चालली मी, मग दुकानातून येताना येईन, तोपर्यंत येऊन जाल ना. येईन वगैरे, पण आता वावरात जाणार आहोत, तर एक काम करणार ललिता, हं? कोणता काम आहे तर सांगून दे ना तर मग. नाही नाही, एवढा काही अर्जंट नाही आहे, जा तुम्ही जा, सांगून द्या, वावरात जा, मग पाहिन तशी सायंकाळी येईन. ठीक आहे बापा, आता अर्जंट नाही आहे म्हणते तर ठीक आहे. आता सांग म्हणते तर सांगतही नाही, मग माझ्या मनातच खटकत राहील ना, कशासाठी आली होती बा ललिता, का सांगायसाठी आली होती, का मागायसाठी आली होती, हं? असंच राहील माझ्या मनामध्ये. येतो ना मग ताई, सायंकाळी येतो ना, मग सांगते मग. ठीक आहे ठीक आहे. बरं तर ठीक आहे मंडळी, आता ही व्हिडिओ मी इथंच थांबवते. आता यानंतरचा भाग तुम्ही पुढल्या व्हिडिओमध्ये बघा. आता हे ललिता कशासाठी आली, हं? मलाही माहीत नाही आहे, ते तुम्हाला उद्याच्याच व्हिडिओमध्ये माहीत होईल. आणि हो, माफी मागते, काल व्हिडिओ आली नाही आणि परवाची व्हिडिओ खूप उशिरा गेली, त्याबद्दल माफी मागते. ते काय झालं, आम्ही बाहेरगावी गेलो होतो, तिथं नेटचा मोठा प्रॉब्लेम राहते, त्याच्यामुळे ना ते व्हिडिओ लवकर गेलीच नाही. व्हिडिओ तर बनवून झालेली होती, पण ते गेलीच नाही व्हिडिओ. तिला अपलोडवर टाकला होता तर रात्रीचे 12 वाजे गेली ते. आणि कार्यक्रमाला गेल्यामुळे काल काही व्हिडिओ बनवू शकली नाही. आज आता आल्या कार्यक्रमावरून, आता जेवढी जमली तेवढी बनवली बा. तर मग तुमचा सपोर्ट असंच राहू द्या, हं? आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बरं तर ठीक आहे, आता अजून काय बोलू, जेवढा मनामध्ये होता तेवढा सगळा सांगून दिली.